जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे. तर आपण सकाळी बसलो होतो त्या ट्रॅव्हलरमध्ये आणि आता बसलेलो आहे आपण अर्बनियामध्ये. आपल्यासोबत आहेत पोलीस आणि आपली दुपारच्या नंतर आपण गाडी चेंज केली आणि अर्बनियात आलो. आपला प्रवास चालू आहे प्रयागराजच्या दिशेने. माझ्यासोबत आहेत हे. कसा चाललाय प्रवास?
मस्त.
मस्तपैकी प्रवास चाललेला आहे आणि तेच सांगतील आता इथून नागपूर आणि नागपूरवरून कसं
हम्म.
आ, ह्याच्यावरून अफजल नाही,
नाही नाही, अफजल बिफजल नाही.
झाशीवर, बरोबर ना? त्याच रोडने जाणार ना आपण मग कुठल्या?
नाही, आता इथून नागपूर, नागपूरवरून इंदोर, इंदोरवरून जबलपूर, जबलपूरवरून मेहर, मेहरवरनं प्रयागराज असा आपला पुढचा प्रवास असणार आहे.
हा मग जबलपूर, हा बरोबर. नाग हा नागपूर, जबलपूर, झाशी अशा पद्धतीने जाणार आहे. कसं वाटते सकाळपासून?
खूप मस्त.
आणि प्रयागराजला चाललंय, काय विशेष?
हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर गंगे.
यांच्या
अशा पद्धतीने चाललोय. अर्बनियामध्ये बसल्याच नंतर ना खूप आरामदायक प्रवास होतोय आणि अर्बनिया ही गाडी खूप प्रवासासाठी आरामदायक आहे. सर्वजण असे शांत मस्त बसलेले आहेत.
त्याचबरोबर श्रीनाथ श्रीनाथ टूर्स अँड ट्रॅव्हल पण घ्या.
आणि आमच्या पाहुण्यांची श्रीनाथ टूर्स अँड ट्रॅव्हल्स, त्याचबरोबर आमची हिंदवी टूर्स अँड ट्रॅव्हल्स ह्या नियोजनबद्ध गाड्या आपल्या चाललेल्या आहेत. चौदा, एकूण चौदा गाड्या आहेत. एका गाडीमध्ये सतरा ते अठरा लोक आहेत. अशा पद्धतीने हा प्रवास चालू आहे. समोरच्या बाजूचं दृश्य देखील तुम्हाला दाखवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार. हा आहे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महामार्ग, म्हणजेच आपला समृद्धी महामार्ग.
समोर
या रस्त्याने आपण चाललेलो आहे. गाडी किती पळवली तरी समोर असं वाटतंय वीस चाळीसचा स्पीडच आहे, परंतु रस्ता संपत नाही आणि कंटाळवाणा असा आळस चढतोय अंगामध्ये.
रस्ता संपतच नाही
पण हां, आणि अर्बनिया असल्यामुळं अर्बनिया चालवायला देखील कशी वाटते
तरी पण एक नंबर मस्त गाडी आहे. अगदी कम्फर्टेबल प्रवास होतो अर्बनियातून.
आहे ना,
सर्व लोकांनी अर्बनिया नक्कीच वापरा.
घेतली पाहिजे.
नाही घेतली नाही पाहिजे, वापरली पाहिजे.
किती राखायला
गाडीची कॉस्ट नाही, गाडीची किमान तुम्ही भाड्याने तर ती गाडी घेऊ शकता.
हा
प्रवास चांगला करण्यासाठी अतिशय उत्तम गाडी आहे. एका परिपूर्ण कुटुंबासाठी, दहा बारा लोकांसाठी तर अतिशय कम्फर्टेबल प्रवास होतो या गाडीत.
निश्चित. हा, आणि घ्या गणपती बाप्पांचं दर्शन देखील घ्या. समोर गणपती बाप्पा आहेत. या बाजूला देखील तुम्ही पाहताय आपल्यासोबत पोलीस आहेत. हे पुण्यामध्ये शिवाजीनगरला ना, शिवाजीनगरला आहेत.
येस, बरोबर.
अशा रीतीने आपला प्रवास चालू आहे. तर सर्वांनी आता लय काय काय पुढचं डोकं चालू नका, सबस्क्रायबर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायचं.
हम्म.
का तर प्रयागराजला चाललोय. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे.